सध्या सुरू असलेला दुर्गा शारदा उत्सव आणि आगामी विजयादशमी, त्याचबरोबर धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या पार्श्वभूमीवर गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते अकरा वाजण्याच्या दरम्यान केशोरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक मंगेश काळे यांच्या नेतृत्वात संपूर्ण केशोरी गावात रूट मार्च काढून दंगा नियंत्रण योजना राबवण्यात आली. या रूट मार्चमध्ये पोलीस निरीक्षक मंगेश काळे यांच्या नेतृत्वाखाली दोन पोलीस अधिकारी, बावीस पोलीस अंमलदार, दहा पोलीस सैनिक सहभागी झाले होते. यावेळी पोलीस उपनिरीक्षक संदीप भोसले, शुभम नवले यांची देखील उपस्थिती होती. सदर रूट मार्चद्वारे नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा विश्वास निर्माण करण्याबरोबरच संभाव्य अनुसूचित घटना टाळण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज असल्याचं स्पष्ट करण्यात आलं. पोलीस विभागाकडून नागरिकांनी शांततेत व सुरक्षिततेत सण साजरे करण्याचे आवाहन करण्यात आले असून कोणतीही शंका अथवा आपत्तीजनक घटना आढळल्यास त्वरित पोलिसांना कळवण्याचं आवाहन करण्यात आलं. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.